नमस्कार. garud janma katha. satyugaत दक्ष प्रजापतीला दोन सुंदर मुली होत्या, kadru आणि vinita. त्यांच्या सौंदर्याने आणि गुणवत्तेने प्रभावित होऊन दक्ष प्रजापतींनी त्यांचा विवाह कश्यप ऋषींसोबत केला. विवाहानंतर कश्यप ऋषींनी त्यांच्या पत्नींच्या इच्छा विचारून त्यांना vardan देण्याचे आश्वासन दिले. कद्रूने हजार अग्निमय सर्प पुत्रांची इच्छा व्यक्त केली, तर विनतेने तेजस्वी, शरीराने बलवान आणि विक्रमात श्रेष्ठ असे दोनच पुत्र मागितले, जे कद्रूच्या पुत्रांपेक्षा अधिक सामर्थ्यशाली असतील. कश्यप ऋषींनी दोघींनाही tathastu असे आशीर्वाद दिले आणि जंगलात तपश्चर्येला निघाले. या वरदानाचा काळ येताच कद्रूने हजार अंडी दिली आणि विनतेने दोन अंडी दिली. दोघींनीही त्या अंड्याची काळजीपूर्वक निगा राखली. पाचशे वर्षांनी कद्रूच्या अंड्यातून हजार सर्प जन्माला आले, परंतु विनतेची दोन अंडी अजूनही फुटली नव्हती. vinita अधीर झाली आणि तिने एका अंड्याला स्वतःच फोडले. त्या अंड्यातून अर्धविकसित बाळ बाहेर आले, ज्याचे वरचे शरीर तयार झाले होते पण खालचा भाग अजून अपूर्ण होता. त्या बाळाला खूप राग आला आणि त्याने विनतेला शाप दिला, आई, तुझ्या अधीरतेमुळे तू माझं अर्धविकसित शरीर पाहिलं, म्हणूनच तू पाचशे वर्ष कद्रूंची dasi राहशील. तुझं दुसरं बाळ मात्र तुला या शापातून मुक्त करेल, पण त्या अंड्याला फोडण्याचा मात्र तू प्रयत्न करू नकोस. शाप देऊन तो बाळ आकाशात उडून गेला आणि सूर्याचा सारथी झाला. त्याचं नाव होतं अरुण. अरुणाने नंतर सूर्याचा सारथी म्हणून आपले नशीब पूर्ण करण्यासाठी आपल्या आईला सोडले. तेव्हापासून सूर्योदयाला अरुणोदय किंवा अरुणाचे आगमन असेही म्हणतात. vinita दुःखी झाली आणि तिनं दुसरं अंड फोडण्याचं धैर्य दाखवलं नाही. काही काळानंतर एके दिवशी kadru आणि vinita उच्चैश्रवा नामक दिव्य घोड्याचे वर्णन करत होत्या. हा घोडा समुद्रमंथनाच्या वेळी जन्माला आलेला आणि अत्यंत बलवान व तेजस्वी होता. कद्रूने विनतेला विचारले, तुला हा घोडा कोणत्या रंगाचा दिसतो? vinita म्हणाली, हा पूर्णतः पांढरा आहे. kadru म्हणाली, नाही, याची शेपटी मात्र काळी आहे. दोघींमध्ये वाद झाला आणि त्यांनी पैज लावली की ज्या बहिणीचं म्हणणं चुकीचं असेल ती दुसरीची dasi बनेल. कद्रूने आपल्या पुत्रांना आज्ञा दिली की त्यांनी उच्चैश्रवाच्या शेपटीला काळ्या केसांनी झाकावं, जेणेकरून ती काळी दिसेल आणि ती विनताला हरवू शकेल. सापांनी आपल्या आईची आज्ञा मानली आणि त्यांनी उच्चैश्रवाच्या शेपटीच्या केसांना स्वतःला गुंडाळून घेतले, जेणेकरून त्याची शेपटी ही काळी दिसेल. सर्पांनी हे काम पूर्ण केलं आणि दुसरे दिवशी घोड्यांची शेपूट काळी दिसली. vinita हरली आणि तिला कद्रूची dasi बनावं लागलं.
vinita दास्यरूपात असतानाच वेळ पूर्ण झाल्यावर अंड्यातून मातेशिवाय गरुड बाहेर आला आणि तो येताच शक्तिशाली, गतिमान, दीप्ती आणि वृद्धी असलेला असा विलक्षण पक्षी होता. त्याचे डोळे विजेप्रमाणे पिवळे आणि त्याचे शरीर हे अग्निप्रमाणे तेजस्वी होते. त्याचे हे विलक्षण आणि तेजस्वी बलाढ्य असे शरीर पाहून देवताही चकित होते. तो आपल्या आईसोबत राहू लागला आणि ते दोघेही kadru आणि सापांची सेवा करीत होते. vinita आणि तिचा पुत्र गरुड यांना कद्रूच्या दास्यत्वात दिवस काढावे लागले. एक दिवस गरुडाने आईला विचारले, आई, तू कद्रूची dasi का आहेस? विनताने सर्व कथा सांगितली. गरुडाने ठरवलं की तो आपल्या आईला मुक्त करेल. त्याने कद्रूला विचारलं, तू आणि तुझे सर्प मुलं मला आणि माझ्या आईला कोणत्या शर्तीवर मुक्त कराल? कद्रूने उत्तर दिलं, जर तू आम्हाला अमृत आणून दिलंस तर आम्ही तुला मुक्त करू. गरुडाने या अटीला मान्य केलं आणि अमृत प्राप्त करण्यासाठी स्वर्गाच्या दिशेने प्रस्थान केलं. अशा प्रकारे गरुडाच्या अद्वितीय पराक्रमी आणि त्याच्या आईच्या दास्यमुक्तीची सुरुवात झाली. गरुडाने आपल्या आईला गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी अमृताच्या शोधात निघण्याचा निर्णय घेतला. आपल्या आई विनिताच्या सल्ल्यावरून तो प्रथम निषादांना आपले भोजन बनवत पुढे निघाला. त्यावेळी त्यांनी चुकून एक ब्राह्मणाला खाल्ले आणि त्याच्या टाळूमध्ये जळजळ होऊ लागली. या अन्नाचा उपभोग घेतल्यानंतर आपल्या वडिलांना म्हणजेच कश्यप ऋषींना भेटण्यासाठी तो निघाला. कश्यप ऋषींनी त्याला आशीर्वाद दिला आणि पुढच्या प्रवासासाठी शक्ती दिली. पुढे गरुड अमृत मिळविण्यासाठी निघाला. आपली भूक शमविण्याकरिता कश्यप ऋषींच्या सांगण्यावरून हत्ती आणि कासव एकमेकांशी युद्ध करत होते आणि गरुडाने त्यांना आपले अन्न म्हणून स्वीकारले, जे पूर्वजन्मीचे विभावसू नामक क्रोधी ऋषी होते. त्यांचा छोटा भाऊ सुप्रतीक एक तपस्वी होता. आता ही त्यांच्या पूर्वजन्माची कथा आहे. या दोघांनीही धनसंपत्तीच्या लोभासाठी एकमेकांना प्राणी होण्याचा श्राप दिला. त्यामुळे या जन्मामध्ये विभावसू हा कासव आणि सुप्रतीक हा हत्ती बनला. याचवेळी गरुडाने बालखिल्य ऋषींना वाचवले, जे एका मोठ्या वटवृक्षाच्या फांदीवर उलटे लटकले होते. ऋषींच्या आशीर्वादाने गरुडाने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. अमृताचे रक्षण करण्यासाठी देवांनी विविध सुरक्षा उपाय केले होते. गरुडाने त्यांचा सामना केला. त्याने अगोदर आगीचा एक स्तंभ ओलांडला, जो घुसखोरांना रोखण्यासाठी उभा केला होता. गरुडाने ती अग्नी शांत करण्यासाठी आपल्या आठ हजार तोंडांनी शंभर नदींचे पाणी शोषून त्या अग्नीवर फेकले आणि अग्नी विझवला. त्यानंतर गरुडाने बघितले की अमृताच्या बाजूला एक फिरणारे चक्र आहे, जे कोणत्याही घुसखोरासाठी तुकडे करण्यासाठी बनवले होते. गरुडाने सूक्ष्म रूप धारण केले आणि चक्राच्या आतून प्रवेश केला. तिथे त्याला दोन ज्वलंत साप दिसले, ज्यांचे त्याने यशस्वीरित्या वध केले आणि अमृताच्या भांड्याचा दावा घेतला.
गरुडाने अमृताचा एकही थेंब न पिता नागांच्या निवासस्थानी परत जाण्याचा निर्णय घेतला. त्याचे निस्वार्थ कृत्य पाहून भगवान विष्णू त्याच्यापुढे प्रकट झाले. त्यांनी गरुडावर प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले. गरुडाने अमरत्वाचे वरदान मागितले आणि विष्णूच्या ध्वजावर स्थान मागितले. विष्णूने त्याला मान्यता दिली आणि गरुडाने विष्णूला त्याचे वाहन बनवण्याचे वचन दिले. गरुडाने आकाशात अमृत घेऊन उडताना इंद्राने त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. इंद्राने आपल्या वज्र अस्त्राने गरुडावर प्रहार केला. गरुडाला काहीही इजा न होता त्याने विनम्रपणे इंद्राचे वज्र शस्त्र आदराने स्वीकारले आणि त्याला एकच पंख अर्पण केला. या कृत्यामुळे सर्व देवांनी गरुडाचे मोठेपण ओळखले आणि त्याचे नाव तेव्हा सुपर्ण म्हटले. इंद्राने गरुडाला साप त्यांचे भोजन सामुग्री बनण्याचा वर दिला आणि त्याला अमृत कोणाशीही वाटू नये असेही सांगितले. गरुडाने त्याला सांगितले की अमृत नागांना देण्याचे माझे कर्तव्य आहे, पण त्यांना दिल्यावर इंद्र ते तू घेऊ शकतोस असेही त्याने सांगितले. नागांच्या निवासस्थानी पोहोचल्यावर गरुडाने गवतावर amrut kalash ठेवले आणि आपल्या आई विनिताला सापांच्या शापांपासून मुक्त केल्याचे वचन घेतले. त्यानंतर त्यांनी नागांना सांगितले की ते अमृत घेण्यापूर्वी शुद्ध स्नान करून शुद्ध होऊन हे अमृत ग्रहण करावे. नाग स्नान करण्यासाठी गेले तेव्हा इंद्र त्वरेने amrut kalash स्वर्गामध्ये घेऊन आले. नाग स्नान करून परत आल्यावर त्यांना तिथे अमृत नसल्याचे जाणवले आणि amrut kalash ठेवल्याने गवताला ज्या अमृताचा स्पर्श झालेला होता त्यामुळे ओलावा निर्माण झाला होता. त्यानंतर सापांनी अमृताचा ओलावा असलेल्या गवताला चाटण्यास सुरुवात केली आणि तीक्ष्ण गवतामुळे त्यांची जीभ कापली गेली आणि त्यांची जीभ दुभंगली. या कारणामुळे आजही नागांची जीभ दोन दोन भागामध्ये असलेली आपल्याला जाणवते. अमृताचा स्पर्श झाल्याने कुश म्हणजेच गवत हे पवित्र मानले गेले. या कथेत vinita आणि kadru या दोन बहिणींमधील स्पर्धा आणि दास्यत्वाची शोकांतिका मांडली आहे. vinita आपल्या अधीरतेमुळे शापाला बळी पडते आणि तिचा पुत्र गरुड आपल्या पराक्रमाने तिला मुक्त करण्याचा संकल्प करतो. ही अशी अद्भुत कथा आपल्याला पुराणात बरंच काही सांगून जाते. धन्यवाद.